राम राम मित्रांनो, हे बघा कोंबडी अंड्यावर बसवतो आपण. हे तरटीचं पोतं टाकले, ओलं पाणी टाकले त्याच्यावर, ओलं करून ठेवलंय. अंड्यावर बसवायची कोंबडी आता. हे अंडे इथं गुळी टाकल्यावरी खाली वर अंडे ठेवल्यात. बघा इथं कसा खोराडा बनवलाय, वरून पण पोते आहे इथे. असं आहे अंडी काढायची सोय. इकडून इकडून पोते बांधून दिवसभर पाणी टाकून वर थंड ठेवायचं. उन्हाळ्यात असे पिले निघतात. कोंबडी बघा अंडे घेऊन बसले आतमध्ये. कोंबडी दाखवतो तुम्हाला, दिसली का कोंबडी? अंडे घेऊन बसली आहे, काढाय पाहिजे तिला. हे बघा कोंबडी काढली आहे, अंडू आहे मध्ये. हे बघा अंडू. आ आ हम्म हम्म. अंडू का फुटले का काय? नाही फुटायला नाही. कोंबडीला अंड्यावर बसवायची आपल्याला. गेली मधी मधी झाली. हे बघा, ये ये ये. हे बघा अंडे, अंडे किती इथे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 अंडे आहेत बघा. कुठे आहेस तू? ये. हा हा बस याच्यावर. हां अंडे आहेत मध्ये, अंडे.
सोड दे.
बसतीस का? आहेत बघा अंडे. नंतर ठेवू का?
हां,
नंतर ठेवू का कोंबडी काढू?
हां, नाही तर बॅटरी इकडे दे ना, तसंच फ्रीजमध्ये.
वरी गेली बघा. अंडे होईत की न हो म्हणाले आहे ना? अंडे होईत की न हो म्हणाले का म्हणाला.
का दोन तीन आले.
जात आहे ना वाटा हिला रे मध्ये. हां.
सोडावं लागत.
टाक, टाक. अरे अरे अरे, हिला दुःख शिरलं.
काही करा ना.
बस.
लावून टाकते, बसते. बस नाही गेली तर उद्या काढून टाकते तिला.
बघू ते, बघूत की आपण. अरे, हिला डुक शिरलं, फोडून टाकली की अंडे. फोडून टाकली एक अंडू.
हां.
हां, ते.
अरे, काढ बाहेर.
त्या दुसऱ्या कोंबडीचं फोडले.
तसं नाही मामा, म्हणून जात ना अंडे का पडाले म्हणून अंडे फोडून खाऊन चाले ना. काढ दिला.
घेणार नाही का म्हणाला?
हां, नऊ काढून फेक बाहेर. पिऊन चालेल ती ती. तुला अंडे फोडते बघ.
तिने ओळख केली अंडू, अंडू ओळख केली दुसऱ्या कोंबडीचं.
कसं राहणार बघ, ते फोडते संध्याकाळपर्यंत. ते खेळ कोंबडी बसते उगाच.
ती कोंबडी आता बसणार आहे का? तिला लई वेळ.
तीच तिच्यावर बसेल. हिची किती पाच सात आहेत ती काढून ठेव बाजूला. त्यात असून कवर अंडू फोडून खाऊन चालेल पाहिजे.
कसं करावं आता? अंडू खाऊन जाऊ अवघड आहे. हिच्या बायला झोरे दोनशे.
किती कुठे एक दोन?
12 दशकेची आहे नुसती. हा, अंडू फोडून टाकून दिली एक. दुसऱ्याला हाणला ती चोच आता, म्हणून मी काढलो कवाडे. हो, याला हाणला ती.
तिला काय म्हणलं, तिला काय पाहिजे तिकडे.
काय करावं गड्या आता? ह्याच्यात उंदरं खाऊन जातील का म्हणाला. ह्याच्यात ठेवलं तर अंडी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10 आहेत आता. ठेवून बघू का याच्यामध्ये असंच. हं. उंदरं जातात रे ह्याच्यात वाटाले. उद्या बघू त्याला. याला टिकवर लावू का?